जय शिवराय. मराठ्यांच्या मनात चाललंय काय या भागामध्ये आज आपण आहोत केज तालुक्यातील बनसारोळा या गावामध्ये. बनसारोळा या गावची लोकसंख्या जवळपास 20,000च्या आसपास असून येथील मराठे आपल्या सोबत आहेत. त्यांना नेमकं काय वाटतंय, जर आरक्षण असतं तर काय फरक पडला असता, हे जाणून घेऊया त्यांच्याकडनं. नेमकं काय सांगाल, आरक्षण असतं काय फरक पडला असता आणि तुमचं म्हणणं काय सध्याचं?
आरक्षण असतं तर आज बनसोडे जे मराठ्यांचे पोरं जे फर्स्ट क्लास म्हणजे वर्गातून फर्स्ट रँकमध्ये असताना देखील आज गावागावामध्ये फिरत आहेत, कारण आरक्षण असल्यामुळे. कारण शिक्षणामध्ये नोकरीमध्ये बघितलं जात आहे तर आज आरक्षणच आहे, त्यामुळे गोष्टीमुळे आम्हाला आरक्षण पाहिजे. आज शिक्षणामध्ये आज मराठ्यांचे म्हणजे मोलमजुरी करून जे लोक 100-200 रुपये म्हणजे रोजानं जाऊन आहे का नाही जी काम करणारे लोक आज लाखो रुपये फीस भरू शकत नाहीत ना कॉलेजची, मग त्यांनी शिक्षण कसं करायचं, त्यांनी नोकऱ्या कशा मिळवायच्या?
तुमच्यावर काय घडलेलं आहे? जर आरक्षण असतं तर काय झालं असतं नेमकं?
कारण एक माझं एक असंच उदाहरण आहे की माझ्या बहिणीचा एक नाही मागील 2018 मध्ये नीटला 510 मार्क असताना देखील ऐका ना तिला आरक्षण नसल्यामुळे ऐका ना तिला एक BMS म्हणजे जी की MBBS ची क्लासची जी विद्यार्थी आहे, MBBS शिक्षणासाठी जी विद्यार्थी क्वालिफाईड आहे तो विद्यार्थी आज BMS वर ऐका ना त्याला समाधान मानावं लागत आहे, कारण ह्याचा फक्त आणि फक्त आरक्षणामुळे तोटा आहे.
आता काय तुमची भूमिका काय असेल या सध्याच्या राजकारणात?
भविता म्हणजे आमची जे जरांगे पाटलांनी मागणी जी आहे ती आम्हाला मराठा म्हणजे जे आमचा हक्काचं जे 50%च्या आतलं जे मराठ्याचं आरक्षण जे आहे ते आम्हाला पाहिजे आणि ते आम्ही मिळवणार जरांगे पाटलाच्या ह्याच्यानुसार.
काय सांगाल तुम्ही, तुमच्या मनात काय चाललंय?
सगळी समाजाची जी भूमिका आहे, जे जरांगे पाटील म्हणतील तेच बांधतील तेच तोरण, म्हणतील तेच धोरण, ह्या उक्तीप्रमाणे आम्ही जरांगे पाटील जो आदेश देतील तो समाजाला सगळं ग्राह्य धरूनच आम्ही त्यानुसार पावले उचलतील. सध्याच्या परिस्थितीत तर आम्ही जरांगे पाटलांच्या भूमिकेला घेऊनच चालणार आहोत, कारण की आरक्षणामुळं मराठा समाजाचं जे अस्तित्व आहे ते धोक्यात आलंय, असा आता सध्याला असं झालेलं आहे समाजाचं.
अस्तित्व धोक्यात आलं म्हणजे मराठ्यांच्या जातीच्या आधारावर ज्यांनी पोळ्या भाजल्या त्यांची भूमिका काय आहे, जी की आमचे आज मतदान त्यांनी घेतलेलं आहे आतापर्यंत, की इतक्या दिवस बहुसंख्य संख्या असं म्हणून मतदान घेत होते, त्यांच्या पोळ्या भाजल्या त्यांनी, पण आज ज्या वेळेस आरक्षण मागायची वेळ आली त्यावेळेस ते आमच्या विरोधात दिसतात. समजा साध्या ग्रामपंचायत पासून ते लोकसभेच्या निवडणुकीपर्यंत जे लोक मराठा असतील किंवा इतर कास्टचे असतील मतदानासाठी फिरायलेले दिसतात, परंतु तेच लोक ज्यावेळेस आरक्षणाचा लढा उभारतो त्यावेळेस ते कुठं लपलेले असतात ते माहित नाही. मग ते गावोगाव असतील किंवा काय असो, त्यांच्या गळ्यात ज्यांच्या गळ्यात आज गमजे दिसायला लागले ते आरक्षणाच्या लढ्याच्या टायमाला कुठं होते हा प्रश्न आहे. मग ह्याचा परिणाम होणार, मग सामान्य जनता ह्याच्या विरोधात कुठं मतदान करायचा हा विचार करणार.
तरुण युवक म्हणून तुम्हाला काय वाटतं, काय सांगाल?
आरक्षण भेटायला पाहिजे, मराठा आरक्षण भेटायला पाहिजे.
जर म्हणजे असतं तर काय फरक पडला? तुमचं शिक्षण काय?
कारण माझं सेकंड इयरला मी 2000 रुपये फीस भरली आणि दुसऱ्या कास्टच्या ह्याला 1000 रुपये फीस होती. त्याच्यामुळं एक वाटलं आरक्षण असतं तर जरा कमी, म्हणजे कमी फीस भेटली.
नेमकं आणखी काही युवक आहेत आपल्यासोबत, नेमकं जाणून घेऊयात. काय सांगाल तुम्ही, नेमकं तुमच्या मनात काय चाललं?
आमच्या मनात म्हणजे बनसोडा वैयक्तिक झालं तर बनसोडा येथे आरक्षणाचं मनोजदादा जरांगे पाटील यांच्या समर्थनात 7 सप्टेंबर 2023 पासून या बनसोड्यात आरक्षणाचे ठिणगी पडली आणि आंतरवली सराटीमध्ये इथं लाठीचार्ज झाल्यानंतर 7 सप्टेंबरला बनसोड्यानं एक मोर्चाच पायी चक्काजाम आंदोलनापासून सुरुवात केली. ती आज तागायत मनोजदादांच्या मागे पूर्ण बनसोडातील पूर्ण मराठा समाज हा त्यांच्या पाठीमागे आहे. आणि आरक्षण आमच्यासाठी का गरजेचं आहे? आरक्षण आता माझ्याकडे 4 डिग्री आहेत, म्हणजे 4 डिग्री असूनही आम्हाला नोकऱ्या नाहीत आणि मराठा समाजातील नोकऱ्या नाहीत म्हणून मुलांची लग्न नाहीत, नोकऱ्या नाहीत आणि बऱ्याचशा गोष्टीलाही आहे आणि म्हणजे खूप बेकारी वाढलेली आहे. त्याच्यासाठी बनसोडांना खूप म्हणजे आरक्षणात बनसोडातील मुलांना खूप आरक्षणाची गरज आहे आणि ते 50% च्या आतमधून पाहिजे, म्हणून आम्ही मनोजदादांच्या प्रत्येक आंदोलनाला समर्थन करत आहोत.
नक्कीच आणखी काही युवक आहेत आपल्यासोबत, जाणून घेऊयात त्यांच्याकडून. काय वाटतं तुम्हाला, काय सांगाल?
मराठा आरक्षण मिळाले पाहिजे. मनोजदादा जरांगे पाटलांनी जो मराठा आरक्षणाचा लढा उभा केलेला आहे तो अत्यंत गरजेचा आहे आणि मराठा समाजाला आरक्षण मिळणं हे गरजेचं आहे. आणि सध्या ते मराठा आरक्षणाचा लढा चालू आहे त्यांचा, त्यामुळे जे मनोजदादा जरांगे पाटील मराठा समाजाला सांगतील तेच ऐकलं जाईल, कारण त्यांनी स्वतःच्या जीवाची बाजी लावून आंदोलन केलेलं आहे. त्यामुळे पूर्ण मराठा समाज हा त्यांच्या पाठीशी आहे.
नक्कीच या आणखी काही युवक आहेत आपल्यासोबत, तर काय सांगाल, तुमच्या मनात काय चाललं? जर आरक्षण असतं तर काय फायदा झाला असता तुम्हाला वैयक्तिक?
आरक्षण असतं तर आम्ही शिक्षणामध्ये भरपूर काहीतरी फायदा करू शकलो असता. 50% जर दिलं असतं, त्या राजकारणाच्या अगोदर जर दिलं असतं, ही जी राजकारणाची हवा चालू आहे ह्याच्या अगोदर जर दिलं असतं तर आमचा काहीतरी नक्कीच फायदा झाला असता. हे कसं आहे, ह्याचा आमिष दाखवून आम्हाला प्रत्येक ह्याच्या वेळेस एक गाजर दाखवतात. त्याबद्दल आम्ही जसं मनोज दादा जरांगे पाटील म्हणतील तसंच करू.
नक्कीच काही अशा संतप्त भावना तरुणांच्या येत आहेत. आपण आता हा आपला जवळपास पाचवा जिल्हा आहे. पाचव्या जिल्ह्यामध्ये देखील आपल्याला समाजाच्या संतप्त भावना व्यक्त होताना दिसत आहेत. Sachin Solunke, news play, Latur.